पप्पा, काय करताय?
मॉलिश मॉलिश.
लकीला तेल मॉलिश.
तेल मॉलिश, तेल मॉलिश.
लकी बघा कशी बघते.
थांब.
बघा लकी आमची तेल मॉलिश करून देते बघा कशी पप्पांना. आता गरमी आहे, तेलाने थोडस बरं वाटतं.
थांब का.
लागलेलं ना तिथे तिला दुखतं ना, तिथे खाली जातेस ती, एवढ्याशा जागेतून खाली जाते म्हणजे तिला दुखतं हात ना पप्पा. बघा आमची लकी तेल लावते.
केस उडतात ना म्हणून त्याला तेल लावायचं मस्तपैकी, केस कमी उडतात.
आणि गरमीतून डॉगींची केस पण कापू नका कुणी.
हे.
काय काय व्हिडिओ काढताय? आमची लावून देते ना आपण व्हिडिओ काढत नाही तेव्हा. कानाला पण लावायचा बघते.
डोक्यात लावा बाबूच्या, डोक्यात लावा पूजा, डोक्यात लावा आमच्या लकीच्या. तुम्ही बघू शकता आमच्या लकीचा आवडतं का जान्हवी. पायाला ते लावा. ए पटी मार, पटी मार, चला पटी.
तशी हो
ऐ जॉक्सी ऐशा ऐ ऐशा हे.
नाही, तिला तुमच्याकडेच ठेवलं. डांबेश मी पप्पाने घेऊन जाईन ना बाहेर, लक्षात ठेव, तिकडे ठेवेन.
थांब.
हा का इथे हे झालं, खाली गेलं.
त्या पिलांना हे लावायचं म्हणजे कसं त्या लोकांना केस उडत नाहीत जास्त, केस इथे चिकटून बसणार.
आणि त्यांना बरोबर वाटतं.
नंतर आंघोळ करायला ते म्हणजे ना धुवायची वाटे, म्हणजे त्यांचे केस आंघोळीच्या इथेच पडतील.
पण पप्पा तुम्ही तेल लावते ना लक्षाच्या अंगाला, पुन्हा आतपर्यंत जाते जाते.
ते लहान मुलांना कशी मालिश करतात तशी मालिश करायची. फक्त 2 वर्षाची आमची लकी आहे म्हणून आम्ही ते मालिश करतोय. तेल मालिश, तेल मालिश,
तिला आवडते पण. आणि व्हिडिओ काढतो म्हणून आता ती नाटकी करते, नाहीतर नेहमी ती पप्पांना लावून देते तेल.
लकीला तेल मालिश. थांब बाबू, थांब जरा. डोक्याला खायचं खायचं नाही बाबू.
व्हिडिओ काढला तीच फक्त नाटकी चालू असतात ती. सोनू पिते. हा
कोणी मालिश करतात.
हा, काका डोक्याला लावतात ना तिच्या, फक्त डोक्याला.
थांब का
आणि तेल किती पिते ती, आला खोबरेल तेल.
आता नाक वरती काढायचं. थांब, नाक आतमध्ये काढायचं. थांब थांब, नाक वरती काढायचं.
ते हात चाटते तुमचा.
नाक वरती काढायचं, नाक वरती काढायचं, नाक वरती काढायचं. हा
आता दुरी देऊया तुला थांब.
त्या पाठीमागे पण लावायचं व्यवस्थित.
चॅप्टर आहे पप्पा एक नंबरची.
हॅलो मित्रांनो, ही आमची लकी आहे आणि आम्ही तिला तेल मॉलिश केली आहे. आता बघा कशी तेल मॉलिश करून देते आमची लकी. बघा आता लकीची तेल मॉलिश झाली आहे. मी लकी आता मस्ती करणार आहे, मस्ती करणार आहे, मस्ती करणार आहे, मस्ती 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 मस्ती.
ए पटके पडले, पटके पडले. अरे झोपेल.
झोप रे, झोप.
खाणार कोण?
दे, पाय दे. बाबू गुड.
लकी मला दे पाय. मी तेल लावते हा लकीला.
लकी गप गप.
लकीला मी तेल लावते हा, मी लावते.
लकी झोपली, लकी झोपली.
लकी कुठे आहे? लकी, लकी कुठे गेली? हं?
हे बघ लकी,
कुठे गेली लकी? कुठे गेली लकी? कुठे गेली?
हे बघ Lucky. Good boy, good boy Lucky, good boy. लकीचे चांगले मॉलिश करा. बस. Thanks friend.
बाहेर जाऊन जमली लकी.
प्लीज आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही आमची लकी आणि माझे पप्पा नाही, World Of Janu And Papa.
फ्रेंड <laughs> बघते लकी.
आमच्या लकीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks very much. Bye bye मित्रांनो, गुड नाईट.